आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज मी रात पाठ एक करून माझा संघर्ष या समाजातल्या लेकर मोठे व्हावे म्हणून सुरू ठेवले आज शेवटचा लढा करायला मुंबईकडे करा <स्तुण> निघाला वेळेप्रसंगी मरण पत्कराची वेळ आली तरी चालत पण मराठ्याच्या घर आरक्षण मी बोलत नाही बोललो तर केल्याशिवाय आम्ही असे सरकार आता हा जरी आले तरी सव्वीस जानेवारीला मराठा पुणे जिल्ह्यातील आणि काहीवाडी परिसरातील सगळ्या मराठा पर बांधवांना माझी आजी लागली घरी थांबू नका सव्वीस तारखेला मुंबईकड चला इतकी मारा आपली ताकद बघून देशाला सुद्धा थरका पडायला पाहिजे इतक्या ताकदीने मुंबई या दायाच्या जाला कळू द्या मराठा म्हणजे काय आणि मराठ्यांच्या नादी लागल्यावर माणसाचं काय होत हे एकदा या जगाला दाखवता मराठ्यांनी एकदा ताकद दाखवून पुन्हा एकदा स्वतःच्या डेकरासाठी ताकद दाखवा मराठे मुंबईत एकजुटीनं आलेले बघून अंगातलं रक्त सळसळ केलं पाहिजे या ताकद एक नाही शेवटी आपल्यामुळे पर्याय नाही आपल्याला आपले लेकर मोठे करायचे आणि लेकरापेक्षा या जगात आपल्याला कोणी मोठं नाही नेता नाही भेटता नाही पक्ष नाही कोणी स्वतःचा मुलग आणि आपला समाज मोठा झाला पाहिजे जाता जाता तुम्हाला दोन कामं सांगून जातोय आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या त्याला आयुष्याचे भाकर आरक्षण दिल्यामुळं आणि मराठ्यांनी व्यसना पासळला आमचा आपल्या जा जातीची प्रगती कोणीच रोखू शकणार नाही जर मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि मराठ्यांनी जर व्यसन सोडलं तर जगाच्या पाठीवर मराठा नंबर एक जात म्हणून असणार नाशिक मराठांची आरक्षण नाही मराठ्यांना वेड्यात काढले आता यांना वेड्यात नाही काढू द्यायच वेळ पडली तर आरक्षण हिसकावून आणायचं पण आरक्षणात आणायचं आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा